नमस्कार, मी छाया, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी आज आले आहे आमच्या शेतामध्ये आणि आमच्या शेतामध्ये पूर्णपणे पेरूची बाग लावलेली आहे. तुम्ही बघू शकता, ही पूर्ण पेरूची बाग आहे. आता जुनी पालवी पडून नवीन पालवी येते, नवीन त्याला पानं फुटतात. ते हे सगळे खाली पानं गळालेले आहेत आणि शेजारीच अगदी नदीच्या कडेला हे शेत आहे आमचं. हे बघा, नदी आहे प्रवरा आणि प्रवऱ्याच्या तीरावरती संत मुकुंददास मंदिर आहे. आपण तिथेही जाणार आहोत. आणि आता शेतामध्ये या थडीला केळीची झाडं आहेत, काही केळीची झाडं आहेत, नारळ नारळही आहेत, त्याला नारळही आलेले आहेत बघा. हे जांभळाचं झाड आहे. हे बघा, आंब्याला कशा कैऱ्या लागल्या ते. इकडे पण आंबे लावलेले आहेत, ह्याला पण खूप कैऱ्या आल्या ते आणि मोहर पण आलाय, बघू शकता. पेरू पेरू पण आहेत, नारळ नारळ पण आहेत, आंबे पण आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे नारळही आहेत, केळीची झाडं पण आहेत. मी तुम्हाला केळीची झाडं पण दाखवते. हे बघा, हे केळीची झाडं आहेत. मध्ये कुठे कुठे तरी असे पेरू आहेत, सापडतात थोडे थोडे. हे बघा, इथे समोर पण आहे, इथे पण आहे. आत्ताच तोडलेला पेरू आहे झाडाचा. बागेमध्ये पेरूचे पीक घेता घेता छोटे मोठे पिकंही माझे वडील घेतात, जसे कांदे, रताळे, हिरवी भाजीपाला इत्यादी सगळे पिके काढतात. मुळात हा भाग कृषीप्रधान आहे. इथे खूप लोक शेतीच करतात. या अहिल्यानगरमध्ये या भागामध्ये लोक प्रामुख्याने कांदा, ऊस आणि गहू तसेच सीझनेबल भाज्या यांची पिके जास्त घेतात.
हे आहे शेतातील लिंबाचं झाड. एकच लिंबाचं झाड आहे, पण याला भरपूर प्रमाणात असे लिंब येतात. खूप तुम्ही बघू शकता, छोटे छोटे लिंब, हे पेरू आहे, छोटे छोटे पेरू आलेले आहेत. आणि हे पेरूच्या झाडाशेजारीच लिंबाचंही झाड आहे. बघा, बेबी पेरू आलेले आहेत आणि हे पेरू मोठे होणार, मग ते थोडेसे चांगले दिसायला लागले की मग त्यांना काढणार आणि मार्केटमध्ये ते विका विकण्यासाठी घेऊन जाणार. आणि शेती थोडी असो किंवा जास्त असो, प्रत्येकाला ही मेहनत ही करावीच लागते. आता हेच पहा ना, आता मम्मीने झाडावर चढून पेरू काढले, हे मम्मीचं रोजचं काम आहे. ज्यावेळेस झाडावर मा माल आलेला असतो, पेरू म्हणा किंवा चिकू म्हणा, तो काढायचा, कॅरेटमध्ये ठेवायचा, त्याची साफसफाई करायची आणि मग तो मार्केटमध्ये व्यवस्थित असा पॅकिंग करून मग मार्केटमध्ये घेऊन जायचं. हे मम्मी आणि पप्पाचं रोजचं काम आहे. कधी कधी भाऊही असतो माझा यांच्या मदतीला. हे बघा, असे मम्मी पेरू काढलाय. आता हे सिजनेबल नसल्यामुळे थोडासा डाग लागलेला आहे, पण खायला उत्तम आहे, अजूनही छान लागतो.
थांबा एक मिनिट मम्मी, असं कर, माझ्याकडे जाताना काय हे कर, कर हात लांब कर.
झाडावरून काढलेल्या पेरूची मज्जाच वेगळी.
व्हिडिओ मी तुम्हाला ते घर दाख.
हे बघा, इथे सशाचं बीळ आहे, रानटी ससा. इथे हे बघा, हे दिसतंय ना, हे हे मातीची छोटीशी गुफा, यामध्ये इथे सशाचं बीळ आहे.
हे बघ, सशाचं बीळ आहे, इथे ससे येतात
रात्रीच्या वेळेस, कधी दिवसा किंवा कुणी नसल्यावर किंवा रात्रीच्या वेळेस हे बाहेर येतात आणि ह्या पूर्ण शेतामध्ये ते वावरत असतात.
आणि ह्या पूर्ण परिसरात धुडगूस घालतात.
आणि हा थोडासा आमचा जो जो शेत आहे ते नदीच्या कडेला पण आहे आणि थोडंसं गावाच्या मागच्या साईडला पण असल्यामुळे ना इथे वाघ वाघ येतो, लांडगा पण येतो आणि ससे पण येतात आणि मोर तर असतातच असतात.
इथे किडे पण आहेत. दिसला?
मोराची अंडीही दिसतात कधीतरी कधीतरी जर कधीतरी येतात ते अंडी पण देतात. आता मागच्या हप्त्यामध्ये त्यांनी अंडी दिली होती, आता मला दाखवायला तुमच्याकडे नाही आहे, नेक्स्ट टाईम असेल तर नक्कीच मी तुम्हाला ते दाखवेल.
ह्याला कमळ बोलतात. ह्या फु-, अ, केळाच्या फुलाला कमळ बोलतात,
हे बघा, हा केळीचा घड आहे, याला केळी लागलेली आहे.
याला केळ फुल बोलतात आणि त्याला घड बोलतात.
ही कमळ, ही केळी केळ फूल आहे आणि हा केळीचा घड आहे
बरोबर ना मम्मा?
पूर्णपणे. आता न त्याला केळी आलेले आहेत. भरपूर अशा गोष्टी आहेत की इथे हे बघा, हे
ही माझी मम्मा आहे.
ही माझी मम्मी आहे.
ह्या शेतीत खूप मेहनत करत असते.
खूप कष्टाने वाढवलेले आहेत हे बाग.
मम्मी पण पप्पा पण खूप जीव लावतात लहान बाळासारखं ह्या झाडांना, त्यामुळे ह्याचं पीकही चांगलं येतं.
खूप मेहनत द्या करावी लागते दोघांनाही इथे. मेहनतीशिवाय फळ नसतं ना, अगदी तसंच हे त्यांच्या मेहनतीचं फळ आहे.
आता बघा, आता पालवी फुटायला लागली आहे
त्याला फळं पण आलीत आणि ते मार्केटमध्ये पण विकतात.
आणि जुने पानं गळून गेलेत.
त्यातनं कुटुंबाचा, आमच्या कुटुंबाचं हे निर्वाह उदरनिर्वाह होतो.
मम्मा अशी ना.
ही जमीन अगदी शेतीच्या कडेला असल्यामुळे सहा महिने इथे पाणी नसतं आणि सहा महिने पूर्ण हा जो बाग दिसतोय ना तुम्हाला, हा पूर्णपणे पाण्यात असतो. हे बघा, हे मंदिर आहे, संत मुकुंद दास महाराजांचं मंदिर आहे.
हे जांभळाचं झाड आहे. याला छोटे छोटे मोहर आलेला आहे, छोटा छोटा मोहर, त्याला मोहर बोलतात.
आपण तिथेही जाणार आहे. हे जांभळाचं झाड आहे, त्याला आता नवीनच मोहर लागलेला आहे.
त्याला फुलं लागलेली आहेत आणि आता ह्याला कधी फुल लागणार मम्मी जांभळं?
जूनपर्यंत त्याला जांभळे येतील, मग आपण ते पण बघूया कसे लागतात ते.
अजून किती वेळ लागणार ह्याला?
आपण मी परत तुम्हाला टेस्ट सांगेल कशी आहे ती.
ह्याला जू हा जूनमध्ये ह्याला पूर्ण फळ तयार होणार.
<laughs> तोपर्यंत आता आपण व्हिडिओज बघूया. बघा किती छान सुंदर मोर फुटलेला आहे.
त्याला कोणाला?
हा ब्रिज आहे. ह्या ब्रिजवरून एका गावावरून दुसऱ्या गावाकडे जात जोडला जातो.
वाव, मस्त बसलाय ग.
हा बगळा बघा किती सुंदर बसलाय, कसा बघतो आहे ना, किती सुंदर, अप्रतिम.
हा बगळा बघा नदीच्या काठावर कसा बसलाय मस्त. आमचं जे हे शेत आहे ना, ते न नदीच्या काठावर आहे. हे बघा, ही नदी आहे.
नदीच्या कडेला अशी झाडं लावलेली आहेत. आम्ही नाही लावलेली ती झाडं, ती आपोआप आलेली आहे. नदीच्या कडेला असतातच बेसिकली अशी झाडं.
एकदम सुंदर परिसर आहे. काढलं.
जायचं आता.
दीदी ते नानाच्या दीदी नानाच्या हातात ना आणतो.
सगळं घेतलंय का? अ, एक मिनिट, मला एवढं ठेवू द्या.
ते ठेवू खाली.
याला थडी बोलतात ना मम्मा? ह्या शेतामध्ये पप्पांनी आणि मम्मींनी पेरूची खूप झाडे लावलेले आहेत. पूर्णपणे पेरूचीच झाडे आहेत. लाल पेरू आहेत आणि पांढरे पण पेरू आहेत. प तसेच पेरूच्या बागेसोबतच केळीचीही झाडं आहेत, पपईचीही झाडं आहेत, आंब्याचीही झाडं आहेत आणि लिंबाचीही आहेत, काही फुलांचीही झाडं आहेत. आणि छोटं मोठं ते इथे पिकंही काढतात, जसं कांदा झालं, कोथिंबीर झालं, मेथीची भाजी झालं, तेही ते कधी कधी सीजनेबल ते काढत असतात. मी तुम्हाला केळी दाखवते. केळी केळीला केळीला केळी आलेली आहेत, सॉरी. हे बघा, एवढा मोठा केळीचा घड, याला घड बोलतात. मलाही माहिती नव्हतं, मला मम्मीने सांगितलं याला घड बोलतात.
हे बघा, पपई पण आहे. खूप साऱ्या पपया आहेत. हे असे आणि ही बाग आहे. तुम्हाला सर्वांना माझं शेत म्हणजे आमचं शेत कसं वाटलं हे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.